मंडळी, कोकण आणि मालवण हे केवळ निसर्ग सौंदर्यासाठीच नाही तर तिथल्या अस्सल चवदार पदार्थांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि तेथील अत्यंत प्रिय खाद्यप्रकार कोणता आहे माहिती का? कोंबडी वडे. मसालेदार आणि सुगंधी चिकन करीसोबत खुसखुशीत कोंबडी वडे खाण्याचा आनंद काही औरच असतो. ही चव एकदा का जिभेला लागली की कायमची लक्षात राहील अशीच आहे. चला तर मग कोंबडी वडे कसे बनवायचे ते पाहूयात. भरपूर असं स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण इथे रेडीमेड पिठापासून कोंबडी वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी सत्तर रुपयाला अर्धा किलो चं पॅकेट आणलं होतं रेडीमेड पिठाचं. खूप छान अगदी मस्त होतात. आणि एक तिसरी वेळ आहे माझी ही करायची, तेव्हा मला कुठे परफेक्ट म्हणजे दुसऱ्या वेळेला केलं तेव्हा मला परफेक्ट जमलं होतं, म्हणून म्हटलं तुमच्याशी सुद्धा शेअर करावं. आणि याच्यातलं असं चाळून घेतले, घाण निघली ती काढून टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. आणि याला आता काय करायचं आहे आपल्याला कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं. आणि मीठ ना अगदी प्रमाणात टाका बरं का, थोडंसं अळणी झालं ना तरी पण चव म्हणजे वेगळी लागते, त्याच्यामुळं मीठ अगदी परफेक्ट टाका. तर इथे आता मी कोमट पाणी घेतलं आहे आणि जास्त गरम पण नाही घ्यायचं आणि जास्त थंड पण नाही, कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं या पद्धतीने मळून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून. आणि मस्त असा घट्टसर पिठाचा गोळा तयार केला आहे मी. आणि याच्यावरती थोडंसं तेल चोळून घेतलं आहे. आता पुन्हा थोडंसं मळून घेऊया तेल लावून. आणि याला काय करायचं आपल्याला कमीत कमी ना एक तास तरी भिजत ठेवायचं आहे. तर आता एक तास भिजत ठेवूयात. तर एक तासानंतर इथे पीठ पाहू शकता किती मस्त असं फुललं आहे, किती छान असं मऊ मऊ झालं आहे आणि अगदी सहज असं पिठाचा गोळा तयार होतो आहे. तर इथे मी पुरीचे आपण जे गोळे तयार करतो ना पुरी बनवण्यासाठी, अगदी त्या साईजचे गोळे मी एकदम करून घेतलेत. म्हणजे काय होतं, करताना आपल्याला पटापटा करता येतं. तर इथे मी प्लॅस्टिकची बॅग घेतली आहे, तुम्ही कुठली पिशवी घेऊ शकता प्लॅस्टिकची. आणि त्याला असं चांगलं धुवून पुसून घ्यायची आणि त्याला असं थोडंसं तेल लावायचं आणि हातावरती पुन्हा काय करायचं, पीठ चांगलं असं मऊ मऊ करायचं, गोल गोल गरगरीत चपटं करायचं आणि असं तळ हाताने हे पाहू शकता या पद्धतीने असं थापून घ्यायचं. तर भरपूर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता हे आपण एक एक करून असं तळून घेणार आहोत. तर खूप छान होतात, बटर पेपरवर सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर भरपूर जणांना म्हणजे प्रॉब्लेम होतो, मलाही झालेला फर्स्ट टाईम मी रेडीमेड पीठ आणलं तरी पण मला जमलं नाही, ते अजिबात फुगत नव्हते. तर या पद्धतीने नक्की बनवा. आणि बनवताना काय करायचं, काळजी घ्यायची, जेव्हा आपण तळतो तेव्हा तेल अगदी कडकडीत तापलेलं पाहिजे आणि शेवटपर्यंत गॅस कमी करायचा नाही, मीडियम किंवा फास्ट गॅसवरती आपल्याला तळायचं आहे, स्लो गॅसवरती तळायचं नाही, जेणेकरून आपल्या जे वडे आहेत ते छान असे टम्म फुगतील. हे पाहू शकता प्रत्येक वडा ना माझा असा टम्म फुगला होता आणि भरपूर जवळजवळ एक तासभर असा मस्त फुगलेला राहिलेला तो, माहिती आहे तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते पूर्ण वडे होईपर्यंत माझे पहिले जे वडे बनवलेले होते ते सुद्धा टमटम फुगलेले राहिले ते पाहू शकता. आणि असे अर्धा किलो पिठामध्ये या साईजचे माझे तीस वडे झाले, जे की एक चार ते पाच जण सहज खाऊ शकतात.
आणि ते मी ना छोले आणि बटाट्याची रस्सा भाजी केली होती, याच्याबरोबर खूप छान लागतात. तर तुम्ही काळ्या वाटाण्याच्या भाजीबरोबर किंवा चिकन करीबरोबर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ज्या भाजीवर खायचे त्या भाजीवर खूपच छान लागतात, नक्की ट्राय करा. विशेषतः म्हणजे काय माहिती का, गणपती उत्सव, गावाकडच्या सण समारंभांमध्ये आणि कौटुंबिक सोहळ्यांमध्ये सुद्धा हे कोंबडी वडे हमखास बनवले जातात कोकणात आणि मालवणमध्ये. तर तुम्हीसुद्धा कुठल्याही भाजीबरोबर याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा हा खास पारंपरिक पदार्थ घरी करू करून पाहणार ना, मग नक्कीच करून पहा आणि कशी झाले कमेंट्समध्ये मला नक्की सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत बाय.